हा कलर कसा काय येतो, कशी किलो आहे?
कितीला आहे कान?
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलोय आता गावाला, म्हणजे मी काल सुट्टी घेऊन गावाला आलोय आणि गावाला म्हणजे नाशिकला आलोय. तर आता आज नाशिक म्हणजे काल नाशिकला होतो आणि आज जायचं आहे घरी. तर आता नाशिकमधून बाहेर पडलोय. तर बघा इथं पेठ रोडला आहे आणि हा नाशिकचा इथं बोर्ड आहे, हा तुम्ही इथं बघू शकताय. हा पेठ हायवे आहे, म्हणजे नाशिक पेठ रोड. आणि सरळ हा गुजरातला जातो, तिकडे गुजरात वगैरे, तिकडे डांग धरमपूर वगैरे तिकडे जातो डायरेक्ट. आणि हे नाशिकची इथं पाटी पण लावलेली आहे, तुम्ही वाचू शकता, महानगरपालिका नाशिक, बरोबर. तर आणि ही गाडी आहे. आता आपण जाणार आहोत म्हणजे मेनली म्हणजे एक बाजार भरतो, तो बाजार बघायचा आहे आपल्याला, करंजाळी. आणि मित्रांनो जाताना मध्येच खूप मोठा एक घाट पण आहे, भरपूर जबरदस्त घाट आहे, तो पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. प्रयत्न म्हणजे दाखवूयाच तो घाट, म्हणजे इतकी जबरदस्त असते आणि ट्रॅफिक पण जाम असते त्या घाटामध्ये. तर कृपया करून सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता त्याची कमेंट्स नक्की करा, मला तर समजायला पाहिजे ना कुठून कुठून बघता येते. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो आता फायनली आपण निम्म अंतर आहे ते कव्हर केलेलं आहे आणि आता आम्ही थांबलो इथं चहा प्यायला. पवार अमृत तुल्य म्हणून आहे इथं, तुम्ही बघू शकता. तर इथं आता चहा प्यायला थांबलोय, थोडा थोडा चहा घ्यावं कारण भरपूर प्रवास झाला आहे आणि अजून इथून जवळपास तरी भरपूर अंतर अजून बाकी आहे, 25-30 किलोमीटर अजून बाकी आहे. मध्ये घाट येतो, एक घाट जबरदस्त मोठा आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला भेटूया आता पुढं. तर मित्रांनो फायनली घाट सुरू झालेला आहे, त्याचं उदाहरण तुम्ही बघू शकता. हे बघा, म्हणजे हा जो पूर्ण घाट आहे तो आता सुरू झालेला आहे. कोणता घाट रे? कोपुर्ली घाट,
नाही नाही, थोडं आहे ना.
कोपुर्लीचा घाट मित्रांनो. हे बघा जबरदस्त एकदम डेंजर आहे.
Karanjali
स्पीड लिमिट फक्त 20 आहे. आणि इकडनं डोंगर आणि पूर्ण झाडे वगैरे बघू शकता, डोंगर रांगा बिंगा पूर्ण आहेत. आणि इथून मित्रांनो गुजरात जे आहे ना ते एकदम जवळ आहे, गुजरात बॉर्डर जे आहे ना ते एकदम जवळ आहे. हे बघा महाराष्ट्र शासन.
पूर्ण ट्रॅफिक झाले, पूर्ण ट्रॅफिक झाले.
हा असं का?
हा.
हा हा हा.
तर मित्रांनो ज्या ठिकाणी बाजार भरतो त्या ठिकाणी आपण पोहोचलोय आणि आता जातोय बाजारात. तुम्ही बघू शकताय हायवेच्या शेजारी एकदम बाजार आहे. इकडे दुकानं सुद्धा लागलेले आहेत. तर मित्रांनो सगळे दुकान जवळपास आहेत ते हायवेलाच आहेत, म्हणजे जे मेन मेन आहेत ना स्थायिक दुकान. इकडनं बघू शकता, इकडनं जोगमुडीचा बोर्ड लावला आहे. इकडं फळांचे वगैरे दुकान आहे, स्वीटचे दुकानं वगैरे आहेत, इलेक्ट्रिशियनवाल्यांचे आहेत. आणि बघूया आता बाजार म्हणजे खरा बाजार कुठून चालू होतो इथे. तिकडे जे लोकल गाव आहेत ना, म्हणजे ते लोक बरेच आहेत, त्यांच्या गाड्या लागलेल्या दिसत आहेत ते, ह्या त्यांच्या गाड्या आहेत पूर्ण. आणि इकडे कपड्याचे वगैरे दुकानं आहेत. पूर्ण जो बाजार आहे ना तो ग्रामीण भागातला आहे, म्हणजे ग्रामीण भाग आदिवासी एरिया आहे पूर्ण. तर पाव वगैरे आहेत, लोकांच्या नाश्त्याची गोष्ट मेन. आणि तुम्हाला व्हिडिओ जर समजा आवडला तर नक्की. आणि इकडे बघा हे झाडू, हे तुम्ही स्वतः बनवता काय? कितीला आहे? 60.
एकदम कलाकारी
इकडे डालक्या पण आहेत बघू शकताय.
हाताने.
आणि मित्रांनो इथं तवा आहे,
मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जा, खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावच्या आहे ती चांगली वस्तू.
कितीला आहे?
ठीक आहे, राजस्थानी मस्तपैकी आहे, घेऊन जा तुम्ही 50 रुपयामध्ये.
50 रुपया.
रोटी चपाती आपल्याकडे काय भेटणार नाही, तवा तो खूप छान आहे.
कप कितीला?
आमलेट वगैरे काही त्याच्यावरती बनेल, घेऊन जावा तुम्ही 50 रुपये, फक्त 50 रुपये ओनली.
250 का 6 पीस.
मातीचा तवा फक्त 50 रुपयामध्ये आहे, घेऊन जावा. रोटी भाकरी ज्वारी काही पण बनवा त्याच्यावरती.
घेऊन जावा. चल
रोटी चपाती आपल्याकडे काय भेटणार नाही, तवा तो खूप छान आहे.
तर मित्रांनो खरी बाजार हा खाली आहे, आपण इकडे हायवेलाच फिरत होतो, तर खरा बाजार हा खाली आहे, तर जाऊया तिकडे. इकडे हत्यार बघू शकता, सगळे हत्यारे आहेत एकदम, म्हणजे शेतीचे हत्यार आहेत.
कुल्फी खाना मले मावा कुल्फी वाले.
मावा कुल्फी वाले,
मावा
मावा कुल्फी वाले,
उंदराच्या गोळ्या
हा
उंदीर मार्या.
उंदीर माऱ्या. आणि मित्रांनो इकडं भाजीपाला आहे मस्त एकदम स्वस्तात मस्त ताजा आहे एकदम वाटतं. उसळ बघा, उसळ कशी आहे, मटकी म्हणजे उसळ म्हणजे मटकी आहे. इकडं मसाले सगळे आहेत. बोल रे बोल पटकन.
आता गावाकडे पण मच्छी वगैरे मिळतात, सुकी मच्छी. हे बघा इकडे हे ढोमे आहेत, हे ढोमे आहेत आणि तिकडं बगे आहेत. बघू तिकडं बोंबील, शेवना, इकडे बघू शकता शिंगटे आहेत. शिंगट्या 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 नाही का गळाला धरत होत्या. तर मित्रांनो इकडे पूर्ण सुकी आणि इकडे बघा मांदेला पण आहेत सुकवलेले. मांदेला बघू शकतात पूर्ण सुकवलेले आहेत.
50 तो 100 तुम्हाला कोणत्या ह्याच्यातला पाहिजे?
इकडे हे बग्या आहेत, बग्यांना इकडे घोडा मासा बोलतात.
एकदम चांगले आहे मला.
इकडे कटिंग चालू आहे काकांची जोरात. तर मित्रांनो सुके मच्छीचा बाजार जवळपास तरी संपलाय. इकडे चिकन आहे आणि तिकडनं आहेत नदीचे मासे. तर नदीचे मासे पण बघूया आपण.
कोणती देऊ?
वाम बघू शकता किती मोठ्या मोठ्या आहेत.
पिवळी देऊ का?
ते ताजी थोडी आता ताज्यातच आहे.
सगळी ताजीच आहे मामा. आता तुम्हाला मी एवढा सांगतो, लागला तर पुढच्या हप्त्यात पैसे दे, खाऊन आणि मग पैसे दे, एवढा सांगतो तरी.
हा द्या ना, द्या कोणती देत
मागाची वागा तुला पैसा द्यायला.
त्याला अर्धा किलो कर.
हे दे ना अर्धा किलो,
द्या घ्यायचा.
अर्धा किलो दे ना सुपर.
या बोलताना
दे, याच्यातली दे खाली चल.
कशी किलो आहे?
कोणती?
हा
हे 130 रुपये पावशेर आहे, हे 220 रुपये पावशेर.
हा पिवळे आहे
हा कोणता मासा?
फंगस.
लोक ना आहे त्या इकडे पाय.
काय ते वामटी, ते वामटी पहिले वामटी जिवंत आमच्या पोराला यायची ना, तारण होता तेच.
आई चांगला देईन व ह्या नको ना.
तर मित्रांनो इकडनं पण परत सुकट बोंबलांचाच आहे पूर्ण सुके मच्छीचा बाजार, तुम्ही बघू शकताय. भाजीपाला बाकी एकदम फ्रेश आहे एकदम. वांगे तुम्ही बघू शकताय.
किती का ते 20 रुपये पावशेर इथं द्या.
स्ट्रॉबेरी आहेत. कसा वाटा स्ट्रॉबेरीचा? 20 रुपये. नको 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 असू द्या.
कसा वाटा आहे?
आजी कितला वाटा? थोडा घेऊन टाका.
20 ला काय? खायला मस्त आहेत बरं का, छोटे छोटे एकदम. ह्या तुमच्या घरची काय? बेस्ट लागत आहे
घरी लावेल आहे.
असं का?
पोल्ट्रीवर जाऊन पाहायचा.
असा
चला भाई,
20 रुपये वाटा. शेवग्याच्या शेंगा आहेत इकडं पण आहेत.
एवढा भाजीपाला कोण नाही ते.
तेच ना, इकडं मका, भेंडी. तर मित्रांनो इकडे एकदम तुम्हाला फ्रेश भाजीपाला मिळेल. गावाकडचे आणतात सगळे, जेवढे गावाकडचे असतात तेवढे सगळे घेऊन येतात आणि खूप स्वस्त पण आहेत. तुम्ही आता बघितलं मागच्या, म्हणजे मागचे जे दुकानदार होते त्यांनी काही माहिती भाव ते. अरे ते भाई लाल लाल कलरचा कसा काय
कोणता कोबी तो?
तो? लाल लाल तो ब्रोकली की काय?
फ्लोअर
दाखवा ना एक, कसा आहे तो?
कितीला आहे कान?
कितीला आहे कान? 20 रुपयाला. आणि लाल कसा काय? जातच वेगळी काय? हाय लाईक तर काय रे. बघा मित्रांनो एकदम अनोखी भाजी, मी तर नाही कधी आजपर्यंत बघितलं, पण तुम्ही बघू शकता.
फ्लावर आहे.
खरा जबरा हो. हा अगरबत्ती. आणि इकडे म्हणजे बेसिक जवळपास तरी भाजीपाला, वांगे, बटाटे. कशी जोडी? 20.
शेंडा हटे
इकडं कलिंगड आहेत, बघू शकताय. तर मित्रांनो मगाशी पिवळा हा बघितला आपण पर्पल कलरचा, आता बघा पिवळा परत. हा कलर कसा काय येतो?
बियाणं तसा.
बियाणाच तसा काय?
बियाणं तसं.
<laughs>
सवय वगैरे.
किती रुपयाला हा?
ते 30 रुपयाला.
आणि हा
ते 20 20ला. हा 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 हा.
असं काय?
काय असा?
मार्केटला भाव भेटतोय का?
मग मार्केटला भाव म्हणजे ह्या मोठल्या मोठल्या हॉटेल आम्ही खाते त्याच्याशी भाव भेटत त्यांना.
असं का? हां.
पुण्याला का बाई? फुलवरच तसा. ही चांगली भाजी.
सगळे कपड्याचे दुकान आहेत, कपड्याचे आहेत, खाऊचे आहेत. आणि गर्दी एकदमच कमी आहे, काहीच गर्दी नाही. आपण खरं लेट आलो म्हणून गर्दी कमी आहे. पण बाजार एकदम बेसिक होता, म्हणजे जे जे गरजेच्या वस्तू आहेत तेवढाच बाजार होता, बाकी काही नव्हतं.
इकडे मुंबईचे लागेल.
हां, इकडं मुंबई सेल लागलाय कपड्यांचा. <laughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असा हा बेसिक व्हिडिओ होता, म्हणजे एवढा बाजार नव्हता भरलेला, बाजार होता भरलेला पण तो होता सकाळी आणि आता झाला आहे भरपूर वेळ, जवळपास दुपारचे 3 वाजलेत आणि आपल्याला भरपूर वेळ झाला. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. चला लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.